नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 4 नोव्हेंबर. आज आपण आजचा 4 नोव्हेंबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे बंगालच्या उपसागरात म्यानमारच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे हे असंच उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे याचा इफेक्ट आपल्या राज्यात काय जाणवणार नाहीये. उर्वरित एक WD पश्चिमी आवर्त इकडे हिमालयाच्या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे या भागात पावसाची तीव्रता किंवा पाऊस आता सुरू होणार आहे. बाकी आपल्या राज्यात थोडंफार इकडे अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो थोडाफार होत आहे. त्याच्यामुळे दक्षिण महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होत आहे. याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सध्याच्या 9:45 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर इकडे लातूर, नांदेड, धाराशिव, त्यानंतर इकडे सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, बीड, त्यानंतर इकडे परभणी, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत अंशतः ढगाळलेलं हवामान राहिलेले जिल्ह्यातून सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 4 नोव्हेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज इकडे फलटण खटावच्या भागातून या तालुक्यातून मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी होईल. तसेच इकडे बारामती, इंदापूर, सासवडच्या भागातून, करमाळा या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे कन्नड, सिल्लोड, फुलंबरीच्या भागात, इकडे भोकंदर, जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा, यानंतर इकडे महागाव हा जो पट्टा आहे, पुसद, मेहकर, किनवट, हिमायतनगर हा जो पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे गोंदपिपरी, राजुरा, याच्यानंतर इकडे हिंगणघाट, समुद्रपूर हा जो पट्टा आहे, देवणी या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हे तालुके आहेत, या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. त्याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड हलक्या मध्यम पावसांच्या सरींचा अंदाज राहील. सातारा, पुणे पूर्व भाग एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिमचे काही भाग असतील या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. त्यानंतर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव तसेच नाशिकचे पश्चिम पूर्व भाग या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत या भागातून इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली असेल, नंदुरबार, धुळे, बुलढाणाचे राहिलेले भाग, जळगाव, अमरावती, वर्ध्याचे राहिलेले भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, अहिल्यानगर, पुण्याचे राहिलेले भाग, हा सर्व पट्टा आहे. या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची सर होऊ शकते. बाकी पावसाची शक्यता राहिलेल्या जिल्ह्यातून दिसत नाहीये. याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर इकडे नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज ग्रीन अलर्ट या भागातून आजसाठी दिलेला आहे. उर्वरित जिल्ह्यातून हवामान खात्याने कोणत्याच जिल्ह्यातून कोणता अलर्ट दिलेला नाहीये. तर हा होता 4 नोव्हेंबरचा हवामान अंदाज. बाकी पाऊस कधी कमी होणार आहे, पूर्णपणे कधी उघडणार आहे, तर 8 नोव्हेंबरपासून राज्यातील पाऊस हा पूर्णपणे जाईल किंवा जे ढग तुम्हाला आकाशात दिसत होते ते सुद्धा पूर्णपणे जाण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.